चला तर म्हटलं मग आज दुपारची सुरुवात अशा प्रकारे घालू. बघितलं तर बास्केट भरून वरती माऊचे कपडे चालले होते. म्हटलं जाऊ दे, ते शेवटला आपण कपड्यांच्या घड्या घालून घेऊया. त्या पहिले फर्निचर का असं बघवत नाही, एवढं खराब झालं होतं. तर म्हटलं चला मग आवरून घेऊया, फर्निचर पण व्यवस्थित क्लीन करूया. बघितलं तर खूप सारे असे औषधं होते माऊचे आणि आरूचे, दोघांचे पण काय ते संपलेले होते, काय अर्धेच बाकी होते, ते पण काढून टाकून दिलेत. आणि खूप पसारा झाला होता, धूळ माती खूप झाली होती. आणि ही फ्रेम मी स्वतः बनवली. तर हा फोटो आहे माझ्या पहिल्या आरूच्या वेळेसच्या डोहाळ्या जेवणाच्या वेळेसचा हा फोटो आम्ही काढलेला.
बरं का आमच्या.
त्यामुळे एक छोटीशी गोड आठवण म्हणून मी आज फोटो तसा ठेवलेला आहे. तसा अल्बम पण आहे, पण हा फोटो खूप छान आहे म्हणून मी हा फोटो ठेवलेला आहे. तरी फर्निचर इतक्या दिवसापासून माझं चालू होतं साफ करायचं, पण काय होतच नव्हतं. माऊ पण आज खेळते, झोपलेली नाही आहे. ती झोपली असल्यामुळे हा दरवाजा पूर्ण बंद असतो आणि आवाज झाला की माऊ लगेच उठते. म्हटलं चला आज लवकर उठली पण आहे तर हे काम आपण आजच उरकून घेऊया. आणि काय मग पूर्ण सामान काढून झाल्यानंतर सुक्या कापडाने कचरा पूर्ण खाली काढून घेतलाय. पूर्ण धूळ माती झालेली होती. कसं म्हणजे घर पण रस्त्यावर असल्या कारणामुळं घरामध्ये खूप जास्तीत जास्त धूळ येते आणि गावाकडंही म्हटलं तर काही विषयच नाही कचऱ्याचा, माती वादळ खूप येत राहतं. मग काय तर काम करता करता आली होती माझी पुतणी. काय गं नानी, काय काम करते, चला आपण बाहेर जाऊन गप्पा हाणूया. काय तिला मला कधी काम करून द्यायचं नसतं, कारण की आमच्या दोघींचं ठरलेलं असतं. आम्ही दोघी पण काम करताना एकमेकींना सांगतो की आज मी हे करणार आहे, ती पण तेच करणार आहे. आणि मध्ये मध्ये ती मला डिस्टर्ब करण्यासाठी सारखी येत होती. तर मग काय तिला बोललं की आता तू इथनं निघून जा, मला काम करू दे, नाहीतर माझं काम राहील आणि तुझी बडबड चालू राहील, तू पहिले इथून जा. तिला काढून दिलं आणि त्यानंतर तर आमच्या माऊचं चालू होतं मध्ये मध्ये मला घे म्हणून, कारण की माऊ उठली तशी मी तिला काही घेतलेलं नव्हतं, फक्त झोळीतून काढून खाली ठेवून दिलेलं होतं. आणि मग काय मेकअप तर बाकीच होता माऊचा. हाताला काजळाची डब्बी लागली, म्हटलं चला आता लागलीच आहे हाताला तर माऊचा मेकअप पण करून टाकूया. आणि माऊला आमच्या मेकअप खूप आवडतो बरं का. म्हणजे तिला बघा ना आत्ताच कळतं की आपल्याला टिक्का लावायचा आहे, पावडर लावायचा आहे, आपण छान दिसू. खूप छान म्हणजे तिची ॲक्शन पण आता आम्हाला कळते आणि ॲक्शन करून पण काय गोष्टी आम्हाला सांगत असते नाही का. आता पावडर घेतला हे तिला माहिती आहे की पावडर तिच्या आवडतीची गोष्ट आहे खूप पावडर. आता टिक्का लावायचा आहे बघा, माझ्या आधीच तिने बोट टाकलेलं आहे आणि लगेच लावायचं काम चालू आहे. म्हणजे बघा ना लहान मुलांना पण आहे ना आपण जे काय करू सगळं लक्षात ठेवून सगळ्या गोष्टी करायच्या राहतात. तर अशा प्रकारे झालं आमच्या माऊचा मेकअप. कशी दिसते आमची माऊ मला नक्की सांगा. तर माऊला एवढ्या हौशीने हे पैंजण केले होते, पण काय तिला आहे ना हे पैंजण घातल्यावर जराशी टाईट होतं आणि ती नकोच बोलते घालायला. तर हे मी तसेच फर्निचरवर काढून ठेवले होते, किती दिवसापासून चालू होतं. चला आपण हे जरा कपाटात ठेवून द्या, चला आता हाताला लागल्याचं तर ठेवूनच द्यायला पाहिजे. तसंच बघितलं कपाटामध्ये उचकून तर हां, आम्हाला दिवाळीमध्ये ना आम्ही खूप सारी शॉपिंग केलेली होती. तर काही साड्यांवर तर काही कपड्यांवर तर आम्हाला खूप सारे गिफ्ट्स भेटले. तर त्यातले हे गिफ्ट्स ते उचकूनच बघितलं नव्हतं, कारण की आमच्या घरात होतं लग्न, आम्ही सगळे त्याच्याच पाठीमागं होतो. तर म्हटलं चला हा एवढा सुंदर पिंकी पिंकी डब्बा भेटलेला आहे, तो आपण अजून खोलूनच बघितलेला नाही आहे, चला खोलून पाहूया. त्याच माऊचं चालू होतं का तो बॉक्स मला खेळायला दे. तर तिला ते कपाटातलं बांगड्यांचं काढून दिलं आणि खेळ बाबा. पण नाही, तिचं चालूच होतं. तर डब्बा काय माझ्याकडून खुलत नव्हता, कारण की तो प्रॉपर प्लास्टिकचा असल्यामुळं नाही तो असा जाम झाल्यासारखा असा वाटत होता, तो पटकन खुलत नव्हता. तर ओपन करायचा तर प्रयत्न केला मी, तो कसा कसा ओपन झाला. तसंच माऊच्या पप्पाचं पाठीमागून चालू होतं, नाही तरी तुला नुकसान करायची सवयच आहे, तो डब्बा तरी नीट राहू दे. म्हटलं नाही नाही, कसं काही असलं तरी नुकसान झालं तरी चालेल, पण मला ओपन करून तो बघायचाच आहे. डब्बा तो छानच होता, मला तर खूप आवडला. म्हटलं आता चला आपण तो कुठं बाहेर जाणार पण नाही, जसा हा डब्बा आपण घेऊन जाणार आहे त्याच्यात आपण त्याच्यामध्ये एका माणसाचं जेवण आरामशीर बसू शकतंय हां. त्यामुळे मला खूप आवडलं. आणि त्याच्यानंतर मग त्याचं काय ग्लास पण आलेले होते, ग्लास पण खूप छान होते. ग्लास मला खरंच वाटलं नव्हता की आपल्याला ऑफरमध्ये पण एवढं सुंदर सुंदर वस्तू भेटतात.
तसंही मला एकही काचेची वस्तू कोणतीही टिकत नाही. तसंच माझ्या मिस्टरांचं चालू होतं, अगं ते गपचीप ठेवून दे, जगू देत त्यांना जरा जास्तीत जास्त दिवस. पण मला ना काचेची वस्तू खूप आवडते, पण काय आहे ना माझ्या हातातून ती टिकतच नाही.
तर ग्लास तर मला खूप आवडले होते. माऊ पण एवढी टक लावून त्या ग्लासांकडे पाहत होती. तिने पहिल्यांदाच पाहिले होते, म्हणशील काय हा प्रकार, म्हणून तिला पण थोडासा आनंद देऊन दिला तो का ग्लासांचा. आणि थोडा मी पण घेऊन टाकला, कारण की मला खूप आवडतं काचेचे ग्लासा. आणि ना ते चिरा चिरा आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं त्याच्यात ना मस्त चहा टाकून मस्त प्यावा चहा वगैरे. मग काय ते ठेवून दिलं. मग आपलं काम अर्धवट बाकी होतं, फर्निचर तर साफ झालंच आहे. त्यात हे कपाटाचे आरसा खूप खराब झाला होता. आमच्या इथं खूप लहान मुलं आहे आणि लहान मुलांना काय आरशासमोर खेळायला खूप आवडतं.
नंतर आरसा पण छान क्लीन करून घेतला आहे आणि मग पुढचे पण बाकी फ्रेम वगैरे बाकी होते ते आपण पूर्ण क्लीन करून टाकला. त्यानंतर आरू मला आधीच सांगून गेला तर मग मम्मा तू आज क्लिनिंग करणार आहे ना घर, तर माझा ब्लॅकबोर्ड प्लीज करू नको. मग त्याच्यावरच मी काहीच इरेज केलं नाही. आणि मग काय साफ केल्यानंतर खरंच खूप छान वाटत होते. आणि भाऊ पण आले होते जरा डोकं खायला, त्यांच्यावर पण थोड्याशा गप्पा मारता मारता व्हिडिओचं काम पण चालू होतं आणि माऊचं पण जोरात खेळायचं काम चालू होतं. माऊ खाली बसून खूप वेड्यावानी करत होती, बाहेर पळत होती, म्हणून तिला या गाड्यात टाकून दिलं. तर आणि मला असंच एक फुलं आणून दिलं झाडाचं ताजं ताजं तोडून द्यायला, खरंच खूप छान वास येत होता. म्हटलं चला खूप थकलोय, चहा घेतला. मग काय असा होता माझा आजचा दिवस. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.